तरुण मंडळी आली पाहिजे, कारण परमार्थ हा काय वृद्धाचा आहे का महाराज?
तरला भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, तरला भाग्यवंत नटे हरी कीर्तनात,
तरला भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, तरला भाग्यवंत नटे हरी कीर्तनात.
तरला भाग्यवंत, तरला, तरला, तरला भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, तरला भाग्यवंत नटे हरी कीर्तनात,
तरला भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, तरला भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरुण हा नटला पाहिजे, पण कुठं? कीर्तनात नटला पाहिजे. आज तरुणाची दशा काय झाली सांगू का? हा? आज तरुणाची दशा अशी झाली, आज तरुण सकाळी जातो घरून आणि संध्याकाळी आणावं लागतं धरून. मला कशाला बोलवतो? हा, धरून आणावं लागतं. ही आज तरुणांची स्थिती आहे. म्हणून तरुणांनी नटलं पाहिजे, तरुणांनी नाचलं पाहिजे डीजेवर का? हा? तरुणांनी यावं कीर्तनामध्ये, सहाय्य करावं, दुसरं काहीच करायचं नाही. या वर्षी जर दोन हाताचे चार हात करायचे असतील तर एकच करायचं, कीर्तनात यायचं. कधी वीणा घ्यायचा, कधी टाळ वाजवायचा, गळ्यामध्ये टाळ घ्यायचा, कधी पखवाज अभिषेक महाराज सारखा वाजवायचा, कधी पावल्या खेळायच्या. हा, दुसरं काही करू नका. गळ्यामध्ये तुळशीची माळ, कपाळाला बुक्का, एवढं जरी तुम्ही केलं तर 100% यावर्षी, हा, 100%. फक्त एवढा फॉर्म्युला करून तर बघा, नाही झाले पुढच्या वर्षी होईल. हा, <laughs> विठ्ठल.